गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 9 वाजलेले आहेत. सूर्य पार डोक्यावर आलाय. आज कसं रात्री दिवस मावताना झाडलेलं, आज एवढा पाला पडलेला नाही. रात्री अंधार पडला होता तरी झाडून काढलं होतं. सकाळचं उरकत नाही आणि फपोटा उधाळला की हातपायाचं तर काय खरंच नाही. कुत्र्यांना सुद्धा गार लागते म्हणून आत बसली पटांगणात. चहा गेला का उठू? नाही गेला. चहा मांडला होता, धार काढून आली, गुरांचं आवरलं. गाडी कसली चार्जिंग होती, पोरांना म्हणलं गाडी चार्जिंग लावा आधी उठली की. तिकडचं पण आवरून काढलं व्हायचं, पेटवलंय तिकडचं. चहा कळते हो का? तुम्ही म्हणता लय रोज चहाच, पण कसं असतं माहिती आहे का, थोडी थंडी वाजली ना, थोडा नॉर्मल का होईना दोन घोट चहा घेतल्या वाईज बरं वाटतं. आणि आम्ही एक गोड चहा पित नाही, एकदम असा सपक चहा असतो आमचा, गोड नाही आवडत चहा, कोणीच पेत नाही गोड चहा.
थंडी जाते.
अजून भांडी घासायचे पडल्यात, भाज्या आत्ताशी शिजाय घालायला चालले, सगळं सामान काढलं, डाळ घातली मटकीची कराय.
आम्ही च्यावरलंच आहे.
आणि आमचं म्हणजे दूध पिऊन उन्हाला थांबली, म्हणली असं उन्हाला व्हायचं, उन्हाची हवा घ्यावी.
तिला बी कळत, तिला बी थंड वाजते का ग?
थंड वाजती होय तुला पण, होय ग? आय बाहेर कुत्री ती
तीच कुत्री बघती कुठं कोण कुठं कोण.
कान टाव करूनच. एक तर कुठं गेलंय काय अजून गायबच झालंय, याय नाहीच घरी, कुठं गेल्याला तपासच नाही अजिबात.
नाही ती गेलं. मांजरगत गेली.
दारात बसली अशी उन्हात छानपैकी.
मांजरगत गेलच ती.
मांजर नेली आमची, कुण्या नेली काय जणू. आम्ही ज्या दिवशी तर आलतो ना त्या दिवशी ती पिल्लू आणलं होतं, ती जवळजवळ 4-5 वर्ष 6 वर्ष होतं, 5 वर्ष.
हम्म.
आणि तिची आम्ही घर बांधायला काढलं, सगळं उचकाटलं आणि घर बांधायला काढल्या, ती गेली, ती कुण्या नेलं तपासत नाही. हुडकून हुडकून दमून गेलो, पण मांजर काय नाही घावली.
लय चांगली होती, उंदीरच नव्हता.
तिचं तिचं पिल्लू तेवढं होतं या ही ते पिल्लू परत ही करून करून आणलं. आणि ती पण आता महिना झाला गेलंय, ती घरीच आहे नाही, कुठं हुडकाव त्याला आता.
आणि ही आली तिकडून, लांबच्या घरनं आली या.
चहा उकळा. आणि ही नाही आमची मांजर, दुसऱ्याची आली, पण ती इथनं किती हाणलं तरी जाय नाही.
दुसऱ्याचीच आहे.
म्हणलं आता राहा.
आणि ती कसं आहे, तिकडून आली, त्यांनी हाणलं असं, ती राग राग आली, ती गेलीच नाही. कसं आहे,
चपात्या करायच्या तर भाजी कढाई घालायची, चाललंय एक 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 एक.
कणिक भिजाय घातली ना.
आत्या म्हणली मी कणिक भिजाय घालती, कसं कणिक भिजाय घातल्यावर भारी वाटते आणि चपात्या छान होतात म्हणून थोडं भिजायला घातली.
पीठ मोठं आहे ना व्हायचं.
हो. आणि बापू गेलेत आमचं, तुम्हाला बापू तर बापू रानात गेलेत आमचं.
नमस्ते, गुड मॉर्निंग. सुरुवात.
रानात त्यांना उठले गेल्याशिवाय एक चक्कर मारून आल्याशिवाय जमत नाही. तर तिकडून आमचं हे आले तर बाहेर आहे.
नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललंय? थांबा कोणाचं.
एकदाच भाजी करायची छानपैकी मटकीच्या डाळीची आमटी. सगळं वाटण काढून ठेवलंय बरं का. आत्या म्हणल्या मी घालते काढायला.
जिरं जिरं.
हाय की.
मोहरीच गावा नाही ग.
मोहरी नाही, संपली. काय होतंय, धुरामुळं नीट दिसत नाही, चमकतं, काळं पांढरं दिसतं.
ते काढलं दार उघडं.
हां, त्यामुळे म्हटलं आमचा कढीपत्ता काय आमच्या घरचाच आहे. दोन झाड आहे ते.
कढीपत्ता काय रोजच झाला बाया.
बापू साहेब येत्यालाच आमचं 10
चमच्याच गावा ना ग.
चमचा त्याच्यातला तो का खाली पडल्या तर आहेत त्याच्यातच. हाय हो का, हो का, हाय सध्या तर हाय त्या ह्याच्या खाली ती बी उचला.
कशात ग?
हां, तो का माझा व्हिडिओ काढायचा म्हणलं की मग धराय कोण नसतं, मग आता माझे मला धरायचं म्हणलं की असंच असतं.
असं
चला, दूध घालायला जायचंय. बापू कवा येतात आता? ही पोरगी अभ्यास करीत बसली आहे. दूध घालायला जायचं तर चहा झाला गार.
झालं.
आता हे कडायला घातले मस्तपैकी. तर चहा देते ह्यांना सगळ्यांना, आत्याला त्यांना. चला, भाजी तर झाली बाबा, मस्तपैकी कडायला घातली.
भाजीची लई तरा तरान काय.
लय तारा ना.
शिजून घ्या.
आता काही गरजच नाही त्याला हे करायची. आता शिजवून शिजवून दमून गेली ती पार.
नाही ग, तरी बी.
अहो, लय मीठ होईल. चला, झालेलं आहे एकंदरीत इथलं काम. दूध घालायला ज्ञानूला काय करते बघून येते. चला चला, गुरांना खाय. अरे मी गुरांना खाय टाकाय चालली, मागच कुठं भाकरी घेऊन चालली का काय मी? बाबा तिकडे जा. मागच उगं नुसतं पळायचं. त्यांना वाटलं कुठं चालली काय जुनं. का इथं तर कसं काय झोपलंय इतक्या पटानं तर आरामशी उन्हात. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. छान छान असं माझं इथलं काम आवरलेलं आहे. आता मी कपडे धुणार आहे. आत्या चपात्या लाटायच्या. तर आज आहे मंगळवार, जायचं आहे बाजारला. आत्या जायच्या तर 4 वाजता. मग बघू थोड्या वेळेस कोथमीर काढायची आहे तर जायचंय. आता गुरांना तिकडचा गिनी गोला आणायचा आहे कापून, पण इळा राहिला घरात. आता वाळं मकवान टाकलं होतं एक पिंडी सकाळीच, तर म्हणलं तिथलं आणून थोडंसं चिरवं टाकावं. बापू काय वजन आणतात का नाही माहीत नाही, पण इळा इथं नाही, इथं आहे खुरपं, खुरप्याने काय काढायला येणार नाही. काय झालं त्यांना आज खाया टाकायचंच राहिलं होतं. सकाळी लवकर सोडल्या होत्या. असं देतं. बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.